लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि पेटणारा दिवा म्हणजे लोकशाही अण्णाभाऊ साठे या दोन थोर महापुरुषांस नमन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. या थोर महापुरुषांबद्दल जे
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि टिळकाशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला आणि टिळकाशिवाय पर्याय नाही.
जेव्हा जेव्हा इंग्रजांच्या अत्याचाराने भारत माता घायाळ होते, जेव्हा इंग्रजांच्या अत्याचाराने भारत माता घायाळ होते, जेव्हा ब्रिटिशांच्या जुलमाने.
शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या चरणी सदैव झुकते माझी मान, सदैव झुकते माझी.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे जयंती दिनी शहापूरमध्ये राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा दोन हजार चोवीस संपन्न. सम्यक प्रबोधन संघ संचलित भीमराव प्रधान कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय शहापूर यांच्या विद्यमाने लोकमान्य बाळ गंगाधर टिळक पुण्यतिथी आणि साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त या दोन महापुरुषांचे विचार व कार्य समाजापर्यंत पोहोचावे व त्यांच्या विचारांची ओळख व्हावी या उद्देशाने राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा दोन हजार चोवीस या वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन आज सकाळी दहा वाजता भीमराव प्रधान कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय शहापूर येथे करण्यात आले होते. ही स्पर्धा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर बी बी प्रधान यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आली. या प्रसंगी खाडे कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक दिगंबर खरात, कांतीलाल भडांगे, सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय वासिंद या शाळेच्या प्राचार्या मीना अशोक कांबळे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या स्पर्धेत माध्यमिक गटातून New English School Junior College Shahapur या शाळेचा विद्यार्थी कुमार अंश मारुती पुजारी याचा प्रथम क्रमांक, आर एस दमानी स्कूल शहापूर या शाळेची विद्यार्थिनी कुमारी तिथी संदीप पाटील हिचा द्वितीय क्रमांक, तर New English School Junior College Shahapur या शाळेची विद्यार्थिनी कुमारी बिस्मल्ला खान हिचा उत्तेजनार्थ तृतीय क्रमांक आला. कनिष्ठ गटातून सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय वासिंद या शाळेची विद्यार्थिनी कुमारी काजल सिन्हा हिचा प्रथम क्रमांक, वरिष्ठ गटातून भीमराव प्रधान कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय शहापूर या कॉलेजची विद्यार्थिनी समीक्षा सदानंद गायकवाड हिचा प्रथम क्रमांक, किनोली कॉलेजची विद्यार्थिनी वर्षा वरकुटे हिचा द्वितीय क्रमांक, तर एस बी कॉलेज शहापूर या कॉलेजचा विद्यार्थी आनंद नखरे याचा उत्तेजनार्थ तृतीय क्रमांक आला.
विजेत्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व प्रशस्तीपत्र देण्यात आले. तसेच स्पर्धेत सहभागी सर्व विद्यार्थ्यांना यावेळी प्रशस्तीपत्र देण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपाली सदगीर यांनी केले. हा कार्यक्रम पूर्णतः घडवून आणण्यासाठी संस्थेचे सचिव स्वप्नील प्रधान, अध्यक्षा सुनंदा प्रधान यांच्या पुढाकाराने कार्यक्रम घडवून आणला, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक देवीदास नवसे, मंगला कांबळे आदींनी विशेष मेहनत घेतली.
नमस्कार, मी समीक्षा सदानंद गायकवाड, सम्यक प्रबोधन संघ संचलित भीमराव प्रधान कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय शहापूरची एफ I B एची विद्यार्थिनी. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक जहाल क्रांतिकारी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक या विषयावर माझे मनोगत व्यक्त करण्यास प्रारंभ करते. जेव्हा जेव्हा इंग्रजांच्या अत्याचाराने भारत माता घायाळ होते, जेव्हा इंग्रजांच्या अत्याचाराने भारत माता घायाळ होते, जेव्हा ब्रिटिशांच्या जुलमाने गोरगरीब जनता छळून पडते, जेव्हा भारताच्या जेव्हा मवाळवाद्यांचे विचार हे ब्रिटिशांच्या पायाशी गळून पडतात, जेव्हा मवाळवाद्यांचे विचार हे ब्रिटिशांच्या पायाशी गळून पडतात, तेव्हा टिळक नावाची एक जहाल ठिणगी प्रत्येक भारतीय जखमी मनामध्ये स्वराज्याची मशाल पेटवते, स्वराज्याची मशाल पेटवते. इंग्रजांच्या जुलमी सावटाखाली खितपत पडलेल्या भारतीय समाजाला पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी स्वतः लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी महान असे कार्य केले.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.